खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाला विधी कॉलेजची परवानगी, सर्व थरातून कौतुक. रायगड जिल्ह्यात शैक्षणिक क्षेत्रात प्रसिद्ध असलेल्या खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेला विधी लॉ कॉलेज महाविद्यालयाची परवानगी मिळाल्याने रायगड, पुणे जिल्ह्यासह विविध ठिकाणच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी खुशखबर मिळाली आहे. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या प्रयत्नाने खोपोलीत मुंबई विद्यापीठ संलग्नित विधी महाविद्यालय लॉ कॉलेजला बार कौन्सिल ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र शासनाची मान्यता. शैक्षणिक वर्ष 2024-2025 पासून विधी महाविद्यालय खोपोली येथे प्रवेश सुरू करण्यात आले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी विधी महाविद्यालय प्रवेशाची सीईटीची परीक्षा दिली असेल, त्यांनी त्वरित सीईटी सेल महाराष्ट्र या वेबसाईटला ऑनलाईन अर्ज भरावा. यासाठी शैक्षणिक मंत्री चंद्रकांत पाटील, मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, नगरसेवक हर्षल ढोले. ज्या विद्यार्थ्यांनी विधी महाविद्यालय प्रवेशाची सीईटी परीक्षा दिली असेल, त्यांनी त्वरित सीईटी सेल महाराष्ट्र या वेबसाईटवर ऑनलाईन प्रवेश अर्ज भरावा. यासाठी शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, नगरसेवक हर्षल ढोरे यांच्या विशेष सहकार्यामुळे विधी महाविद्यालय परवानगी मिळाले असल्याने संस्थेचे पदाधिकारी यांनी आभार मानले. याबाबत खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाहक किशोर पाटील, संचालक यशवंत शेठ साबळे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी यांच्या पाठपुराव्याने यश मिळाल्यामुळे संस्थेच्या सर्व ठिकाणाहून कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.